सुरेशराव आपल्या मित्राला म्हणजेच शहाजीरावांना सांगत होते, माझा मुलगा नेहमी वर्गात प्रथम श्रेणीत असायचा आणि त्याला दरवर्षी शिष्यवृत्ती देखील मिळायची. त्याच्या अभ्यासातील निष्ठा पाहून मी त्याला MBAमध्ये प्रवेश मिळवून दिला. मला माहीत होतं की तो एक दिवस नक्कीच यशस्वी होईल आणि बघा, त्यांनी विद्यापीठात अव्वल स्थान मिळवून माझा विश्वास जिंकला आहे. घ्या, आला माझा मुलगा त्याच्या मित्राबरोबर आपलं यश साजरं करून. ठीक आहे शहाजी, आता मी फोन ठेवतो. आपला मुलगा संकेतला येताना पाहून सुरेशरावांनी फोन ठेवला आणि आपल्या मुलाला घट्ट मिठी मारली. बाळा, अभिमानाने तू आमची मान उंचवली आहेस. हे बघ, मला सकाळपासून लोकांचे अभिनंदन करणारे फोन येत आहेत. असे म्हणून सुरेशरावांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. समोर उभी असलेली संकेतची आई हे दृश्य पाहून मंत्रमुग्ध झाली. पण मुलगा संकेतच्या चेहऱ्याकडे बघून त्याला काहीतरी बोलायचे आहे असे वाटले. इतक्यात संकेत म्हणाला, आई बाबा, मला तुम्हा दोघांना काहीतरी सांगायचं आहे. होय बोल बाळा, काय बोलायचं आहे? बाबा, आजकाल चांगली नोकरी मिळणे किती अवघड झालं आहे हे तुम्हाला माहीतच आहे. पण बेटा, तुला काळजी करण्याची काय गरज आहे? तुझी परीक्षा आत्ताच कुठे संपली आहे आणि तुला भविष्यात खूप चांगली नोकरीही मिळेल. काळजी करू नकोस. बाबा, मी म्हणत होतो की मला अमेरिकेला एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीने नोकरीसाठी ऑफर दिली आहे. अमेरिका हे ऐकून संकेतचे आई-वडील दोघेही क्षणभर स्तब्ध झाले. त्यांच्या हृदयाचे ठोके काही काळासाठी थांबल्यासारखे त्यांना वाटले. मग स्वतःला सांभाळून त्याची आई त्याच्या डोक्यावर हात ठेवत आपल्या मुलाला प्रेमाने म्हणाली, पण बेटा, अमेरिकेत नोकरी करण्याची काय गरज आहे? तुला इथे खूप चांगली नोकरी मिळू शकते. असे सांगितल्यावर संकेतला आपल्या आईचा राग आला. त्याने आईचा हात जोरात झटकला आणि रागाने म्हणाला, म्हणूनच मी तुम्हाला हे सांगायला घाबरत होतो. मला माहीत होतं की तुम्ही लोक हे नाटक सुरू कराल. तुम्हा लोकांना हे चांगलंच माहीत आहे की मी परदेशात नोकरी करण्याचा माझा खूप दिवसापासूनचं स्वप्न होतं आणि आज ते स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे. तेव्हा ही संधी मी सोडू शकत नाही. संकेतचे हे बोलणे ऐकून त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यात एक विचित्र उदासी दिसू लागली. आनंदाचे वातावरण एका क्षणात दुःखाचे झाले होते. दोघे एकमेकांकडे शांत बघत होते. तर संकेत आपली गोष्ट बोलून त्याच्या खोलीत निघून गेला होता. संकेतच्या आईवडील मात्र काळजीत बुडाले असताना दोघांनी आपले जुने दिवस मग त्यांना आठवू लागले. लग्नानंतर 8-9 वर्षांनी त्यांचा मुलगा संकेतचा जन्म झाला होता. असा एकही डॉक्टर शिल्लक नव्हता ज्याची आवश्यकता नाही घेतली. असे एकही मंदिर शिल्लक नव्हते जिथे त्यांनी डोकं टेकवलं नव्हतं. बराच काळ लोटल्यानंतर त्यांना मूल झाल्याचा आनंद मिळाला होता. अचानक संकेत जन्मल्यापासून आत्तापर्यंतच्या सगळ्या आठवणी एखाद्या चित्रपटासारख्या त्यांच्या डोळ्यासमोर येऊ लागल्या.
संकेतची आई जड अंतःकरणाने म्हणाली, लहानपणी संकेत मला त्याच्या नजरेआड जाऊ देत नव्हता आणि मी ते दिसले नाही तर तो घर डोक्यावर घेत होता. आईपासून दूर राहणं त्याला क्षणभरही सहन होत नव्हतं. तुम्ही कामावरून परत येताच तो धावत येऊन तुमच्या पायांना मिठी मारायचा. संकेतचे वडील सुरेशरावांनाही या सगळ्या गोष्टी आठवून तेही भावूक झाले आणि म्हणू लागले की एक ते दिवस होते आणि आज एक दिवस आहे जेव्हा आपला मुलगा, तोच मुलगा संकेत आपल्याला सोडून परदेशात जाण्याचा विचार करत आहे. आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचं काय होईल, त्याची त्याला काळजी कोण घेणार याचा विचार आपल्या मुलाने एकदाही केला नाही. आपला मुलगा संकेत खरंच इतका स्वार्थी असू शकतो का? अशा खोल विचारांनी वेढलेले दोघेही रात्रभर त्यांच्याच अंथरुणावर पडून राहिले, पण झोप मात्र त्यांच्या डोळ्यांना स्पर्शही करू शकली नाही. सकाळी खोलीतून बाहेर आल्यावर संकेत शूज घालून तयारीत झालेला त्यांना दिसला. ते त्याला काही विचारण्याआधीच त्याने आपले कपडे बॅगमध्ये ठेवायला सुरुवात केली. हे पाहून संकेतच्या आईने त्याला विचारले, बेटा, तू कुठे जायची तयारी करत आहेस? तर संकेत म्हणाला, हो, मला पासपोर्ट बनवायला दिल्लीला जावं लागेल. तिथे माझा मित्र अमित आहे. त्याचे वडील पासपोर्ट ऑफिसमध्ये काम करतात. मी त्यांच्याशी बोललो आहे. नियुक्तीपत्र येईपर्यंत हे काम पूर्ण करून घेतो. या निमित्ताने मी काही दिवस माझ्या मित्रासोबत दिल्लीला फिरायला जाणार आहे. संकेतचे बोलणे ऐकून त्याची आई त्याला चहा नाश्ता देण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. वडिलांनाही खूप प्रेमाने त्याला विचारले, बेटा, एक गोष्ट सांग, परदेशात जाणे इतकंच महत्त्वाचं आहे का? तर संकेत म्हणाला, बाबा, यात नुकसान काय आहे? परदेशातील नोकरी मला जेवढे पैसे मिळतील मी इथे कधीही एवढी कमाई करू शकत नाही. पण बाळा, आयुष्यात पैसा हेच सर्वस्व नाहीये, वडील पुन्हा बोलले. तेव्हा संकेत म्हणाला, बाबा, मी परदेशात जात आहे हे ऐकून तुम्ही इतके नाराज का झाले आहात? सुरेशराव अजून काही बोलणार त्याआधीच संकेतने स्पष्ट शब्दात सांगितले, मला आयुष्यभर या छोट्या घरात पडून राहता येणार नाही. तुम्हाला नक्की काय वाटते की माझ्या स्वप्नांना मी आग लावावी का? आणि तुमच्यासारखी छोटी छोटी मोठी नोकरी करून आयुष्याच्या आनंदाला नकार देऊ का? असे कदापिही होणार नाही. असे बोलून त्याने आपली बॅग उचलली आणि निघून गेला. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून सुरेशराव काहीच न बोलता फक्त त्याच्याकडे बघत राहिले. तर त्याची आई त्याला नाश्त्यासाठी बोलवत राहिली, पण संकेत थांबला नाही. काही तासांचा प्रवास करून जेव्हा संकेत दिल्लीला पोहोचला तेव्हा त्याचा जवळचा मित्र अमित त्याची वाट पाहत आधीच तिथे उभा होता. दोन्ही मित्र एकमेकांना भेटून खूप खुश झाले. अमित संकेतला घेऊन त्याच्या घरी गेला. अमितचे घर एक फोर्स परिसरात होते, जे खूप मोठे होते. त्यात तो त्याच्या आई वडील आणि भाऊ बहिणींसोबत राहत होता. अमितने त्याचा मित्र संकेतची त्याच्या कुटुंबाशी ओळख करून दिली. अमितने वडिलांना सांगितले, संकेतला परदेशात जायचं आहे, त्यामुळे पासपोर्ट संबंधित औपचारिकता पूर्ण करण्यासाठी तो दिल्लीला आला आहे.
अमितच्या वडिलांना बहुधा ही गोष्ट आवडली नसावी. ते संकेतला म्हणाले, बेटा, तू तुझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहेस, म्हणून तू इथेच राहून त्यांची काळजी घ्यावी असं मला वाटतं. तेव्हा संकेत म्हणाला, काका, माझ्या आईवडिलांनी खूप संघर्ष करून आयुष्य घालवले, म्हणूनच मला परदेशात जाऊन चांगले पैसे कमवायचे आहेत, जेणेकरून मी त्यांना आनंदी जीवन देऊ शकेल. एकत्र बसून चहा नाश्ता झाल्यावर अमित संकेतला त्याच्या घरातील गेस्ट रूममध्ये घेऊन गेला. पाहुण्यांची खोली अतिशय आरामदायी होती. बराच वेळ दोन्ही मित्र बेडवर पडून गप्पा मारत आणि मस्करी करत राहिले. गेस्ट रूमच्या समोर एक खोली होती, जिथून मधून मधून खोकल्याचा आवाज येत होता. बोलता बोलता मध्येच अमित त्या खोलीत जात होता. अमित काही कामानिमित्त घराबाहेर गेला असता संकेतने उठून त्या खोलीत डोकावून पाहिले तर तिथे एक म्हातारे आजोबा मोठमोठ्याने खोकलत होते. संकेतने त्यांच्याजवळ जाऊन त्यांना हाताने आधार देत सरळ बसवले. त्याने थोडा वेळ त्यांच्या कमरेला धरून ठेवले आणि त्यांना पाण्याचा ग्लास भरून दिला. त्यांनी थरथरत्या हाताने तो ग्लास धरला. मग दोन घोट पाणी पिऊन संकेतला परत दिला. आता त्यांचा खोकलाही थांबला होता. संकेतनेही ग्लास ठेवला आणि त्यांना हाताने आधार देत पुन्हा बेडवर झोपविले. एकीकडे त्यांना हायसे वाटत होते तर दुसरीकडे आजोबा संकेतकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होते. त्यांच्या डोळ्यात दडलेला प्रश्न त्याला लगेचच समजला. तो म्हणाला, आजोबा, मी अमितचा मित्र संकेत आहे. मी आजच दिल्लीला आलो आहे. हे ऐकून म्हाताऱ्या आजोबांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्यांनी त्याला आशीर्वाद देण्यासाठी हात वर केला आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला. त्यांची अवस्था पाहून संकेतला खूप वाईट वाटत होतं. संकेत काही वेळ जवळ ठेवलेल्या खुर्चीवर बसून राहिला. काही वेळाने अमितचे वडील आत आले आणि आजोबांच्या तब्येतीबद्दल विचारू लागले आणि आजोबांना औषध देताना म्हणाले, बाबा, आता बरं वाटते का? काही आराम आहे का? खोकल्याला काही आराम आहे का? वडिलांना थोडा आराम मिळाल्यावर आजोबांनी होकार दिला. दुसऱ्या दिवशी संकेत हा त्याचा मित्र अमितसोबत पासपोर्ट बनवण्यासंदर्भातील काम पूर्ण करण्यासाठी बाहेर गेला होता. दोघे रेस्टॉरंटमध्ये जेवण करून घरी परतले तेव्हा संकेतने अमितचे संपूर्ण कुटुंब आजोबांच्या खोलीत उपस्थित असल्याचे पाहिले. अमितचे आई-वडील जवळच ठेवलेल्या कॉटवर बसले होते. वहिनी फळे तोडून खायला घालत होती आणि भाऊ त्यांचे पाय दाबत होता. घरी पोहोचताच अमितनेही त्यांची प्रकृती विचारण्यासाठी आत गेला. आपल्या मित्राचे संपूर्ण कुटुंबाचे प्रेम आपुलकी पाहून संकेत खूप प्रभावित झाला. एवढ्या चांगल्या लोकांमध्ये राहण्याचं सौभाग्य मिळाल्याचा अभिमान त्याला वाटत होता. त्याचवेळी आजच्या कुटुंबामध्येही इतकी एकता दिसून येते हे पाहून त्याला आश्चर्य वाटले. संकेतसुद्धा थोडा वेळ काढून आपल्या म्हाताऱ्या आजोबा आणि त्यांच्या कुटुंबात सभेत बसायचा आणि आजोबांना पाणी द्यायचा किंवा त्यांना दिवसा उठायला मदत करायचा.
आजोबांना पाहून त्यालाही बरं वाटायचं. संकेतला त्याच्या मित्राच्या घरी येऊन 3 दिवस झाले होते. आज सकाळी संकेतला जाग आली तेव्हा म्हाताऱ्या आजोबांच्या खोलीत बरेच लोक उभे असल्याचे दिसले. संकेत लगबगीने त्यांच्या खोलीकडे धावला. कुटुंबातील सर्व सदस्यासह डॉक्टरही तिथे उपस्थित होते. डॉक्टर आज आजोबांची तब्येत तपासत होते. आजोबांची तब्येत आज खूप खराब होती. त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. त्यांचे डोळे खोलवर गेले होते. चौकशी केली असता काल संध्याकाळपासून त्यांनी जेवणही केले नसल्याचं समोर आले. कुटुंबातील सर्वजण उदास आणि शांत उभे होते. आजोबा काही बोलण्याच्या अवस्थेत नव्हते, पण त्यांच्या डोळ्यात सर्वांबद्दल प्रेम स्पष्ट दिसत होते. पण अशा अवस्थेतही त्यांच्या चेहऱ्यावर खोलवरच्या रेषा आणि सुरकुत्या या समाधानाचे भाव दिसत होते. मग इतक्यातच अमितचे वडील येऊन त्यांच्या जवळ बसले आणि डोळ्यात पाणी आणून त्यांच्याशी बोलू लागले. बाबा, अजयला फोन करू का? हे वाक्य ऐकून आजोबांनी असहाय्य नजरेने त्यांच्याकडे पाहिले. त्यांचे डोळे भरून आले आणि चेहऱ्यावरील समाधानाचे अनेक भाव ओसरले. ते थोडा वेळ काही न बोलता खोलीच्या छताकडे असहाय्यपणे पाहत राहिले आणि त्यांनी मध्ये मान हलवली, नाही म्हणून मान हलवली आणि मग अश्रूंनी भरलेला जड डोळे मिटले. त्यांचे अश्रू बाहेर आले आणि उशा ओल्या करून गेले. दिवसभर घरातील सर्वजण त्यांची सेवा करण्यात व्यस्त होते. पण संकेतच्या मनात एकच विचार होता की हा अजय कोण आहे ज्याच्याबद्दल अमितचे वडील बोलत होते? हा प्रश्न त्याला विचारांच्या दलदलीत ढकलून जात होता. काका काय बोलत आहे हे ऐकून आजोबा इतके भावूक झाले की त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण तरी त्यांना भेटण्याची इच्छा होत नव्हती. त्यावेळी संकेतने हा प्रश्न कुणालाही विचारणं योग्य वाटलं नाही. संध्याकाळी अमित त्याला भेटायला आला तेव्हा त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि अमितकडून या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्यावेसे त्याला वाटले. तेव्हा अमितने त्याला सांगितले की अजय हा या आजोबांचा एकुलता एक मुलगा आहे. हे ऐकून संकेतला आश्चर्य वाटले. मग चंचल आणि उत्सुक स्वरात त्याने विचारले, जर अजय त्यांचा मुलगा असेल तर मग काका कोण आहेत? तेव्हा अमितने सांगितले की आमच्यासाठी ही फक्त माणुसकीची बाब आहे. आमचं त्यांच्याशी काहीही नातं नसतानाही ते आमच्यासाठी खूप अर्थपूर्ण आहेत. ते माझ्या वडिलांचे शिक्षक होते. ते त्यांच्या गावातील अतिशय सज्जन व्यक्ती होते आणि त्यांच्या काळातील सर्वोत्तम शिक्षक म्हणून प्रसिद्ध होते. माझे वडील आज जे काही आहेत ते त्यांच्यामुळेच आहेत. माझ्या वडिलांकडे शिकायला पैसे नव्हते तेव्हा त्यांनीच एक पैसाही न घेता माझ्या वडिलांना शिकवले. माझ्या वडिलांकडून त्यांनी एकही रुपया न घेता वाचायला तर शिकवलेच, पण त्याची वाचनाची आवडही जागवली. दोन्ही मित्रांचे बोलणे ऐकून अमितचे वडीलही त्यांच्या खोलीत आले आणि संकेतशी बोलू लागले. संकेत बेटा, हे जग फार वाईट आहे. इथे सगळी नाती निरर्थक राहिली आहेत. जोपर्यंत अर्थ आहे तोपर्यंत माणसाला महत्त्व आहे. अर्थ संपला की नातंही संपतं.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांचा मुलगा त्यांना सोडून निघून गेला. मुलगा यशस्वी होण्यासाठी त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला आणि त्यावर इतका प्रभाव टाकला की आज तो अमेरिकेत एका मोठ्या कंपनीत मोठ्या पदावर कार्यरत आहे. पण त्याने मागे वळून कधीच पाहिलं नाही त्याच्या म्हातारे आई-वडील कसे आहेत, काय करत आहेत. तो तिथे गेला आणि त्याने एका अमेरिकन मुलीशी लग्न केलं आणि स्थायिक झाल्यावर तो त्यांचाच झाला. त्याने आधीच आपल्या वडिलोपार्जित घर विकले होते आणि आई-वडिलांना भाड्याच्या घरात सोडले होते. ही व्यथा त्याच्या आईला फार काळ सहन झाली नाही. त्यांचेही 3 वर्षांपूर्वीच निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना वाटलं की आता आपला मुलगा त्यांच्याकडे परत येईल आणि तो आपल्यासोबत राहील. पण असं काहीही झालं नाही. पत्नीच्या मृत्यूनंतर ते पूर्णपणे एकटे पडले होते. मुलगा, सून, नातवंड सगळेच आपले आयुष्य अमेरिकेत आनंदाने जगत आहेत. एक दिवशी ते माझ्याकडे पासपोर्ट ऑफिसमध्ये आले आणि माझ्या पायावर पडले आणि मला त्यांचा पासपोर्ट बनवून देण्याची विनंती करू लागले, जेणेकरून ते त्यांच्या मुलाकडे परदेशात जाऊ शकतील. माझ्या आदरणीय शिक्षकांना माझी चरणी पाहिल्यानंतर मला काय वाटले ते मी शब्दात सांगू शकत नाही. मी त्यांना उचलून माझ्या बाजूला बसवले. त्यांना चहा नाश्ता दिला आणि त्यांच्या मुलाला फोन लावला. आजीने फोन उचलला. मग काही वेळानं वडील यांना घेऊन जाऊ असे त्यांनी वेळ पुढे ढकलली, पण ती वेळ आजपर्यंत आलीच नाही. त्यानंतर मी त्यांना एकटं न सोडता या घरात आणलं. वडिलांप्रमाणे माझ्या गुरूंचे आशीर्वाद मिळाले मला. मुलांनाही आजोबांचं प्रेम मिळालं आणि त्यांनाही कुटुंब मिळालं. आणि तेव्हापासून मी त्यांना बाबा म्हणून संबोधले. त्यांचे बोलणे ऐकून संकेत दंग झाला. संकेत विचार करू लागला की असे किती किती लोक आहेत ज्यांनी माणुसकी म्हणून आपले कर्तव्य पार पाडताना संपूर्ण हद्दच ओलांडली आहे. देवाने असे मूल प्रत्येक पालकाला दिले असते तर संपूर्ण पृथ्वी स्वर्ग होईल. दुसरीकडे अमित आणि त्याच्या कुटुंबियांचे आपल्या आजोबांवर असलेले प्रेम पाहून त्यालाही समाधान वाटले. पण दुसरीकडे जगाच्या न्यायात्मिक स्वरूपाच्या ओळख झाल्यानंतर त्याचे हृदय संकटाच्या दलदलीत गुलाम बनले होते. दोघे बोलत असताना आजोबांच्या खोलीतून ओरडण्याचा आवाज येऊ लागला. आवाज ऐकून भीतीने काही अनुभव घेऊन अमित आणि त्याचे वडील खोलीकडे धावले. समोरचे दृश्य पाहून संकेत जागेवरच स्तब्ध झाला. मग तो स्वतःवर नियंत्रण ठेवत आजोबांच्या खोलीत गेला आणि पाहिले तर आजोबांना श्वास घ्यायला खूप त्रास होत होता. त्यांचे डोळे विस्तारले होते आणि काका त्यांच्याकडे पाणावलेल्या डोळ्यांनी काळजीत असलेल्या भावनेने पाहत होते. त्यांचा हात हातात घेऊन घासत होते. तोपर्यंत घरातील इतर सदस्यही त्यांच्या खोलीत पोहोचले होते. भाऊ त्यांच्या पायाला हात लावू लागला आणि काकू तोंडात गंगाजलाचे थेंब टाकू लागल्या. पण त्यांना डोळे उघडता येत नव्हते. त्यांनी आपले दोन्ही हात मोठ्या कष्टाने दुमडले आणि खोलीत उपस्थित सर्व लोकांकडे असहाय्यपणे पाहिले आणि अचानक त्यांचे हात मोकळे झाले आणि मान एका बाजूला वळाली.
आपल्या सर्व शारीरिक आणि मानसिक त्रासातून मुक्ती होऊन त्यांनी या क्रूर जगाचा कायमचा निरोप घेतला. त्यांच्या पार्थिवाला निरोप देण्याची तयारी सुरू झाली आणि पूर्ण सजावट करून त्यांचे पार्थिव स्मशानभूमीत नेण्यात आलं. पूर्ण स्मशानभूमी गर्दीने खचाखच भरली होती. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या गर्दीत एकही माणूस असा नव्हता की ज्याच्याशी त्यांचे रक्ताचे नाते होते. ते सर्व लोक फक्त माणुसकीच्या निमित्ताने त्यांना अखेरचा निरोप द्यायला आले होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्याशी त्यांचं नातं होतं त्यांना हे माहीत नव्हतं की आज त्यांची जवळची कोणीतरी व्यक्ती गेली आहे, जी त्यांच्यावर जीवापेक्षाही जास्त प्रेम करायची, ती या जगातून निघून गेली आहे. पण बातमी मिळाली असती तरी कदाचित त्यांना काहीच फरक पडला नसता. कारण आज जर त्यांना काही फरक पडला असता तर अशा स्थितीत त्यांनी हे जग सोडले असते का? आज अमित आणि त्यांचं संपूर्ण कुटुंबासह संकेतला या दिवंगत श्रेष्ठ ज्यांच्या नशिबावर अश्रू अनावर झाले होते. त्यांच्या दुःखाला सीमा नव्हती. मग त्यांच्या हृदयाला कुठल्या तरी कोपऱ्यात त्यांच्या कोमल भावनांनी अचानक दगड बनवले. त्यांचे हृदय वितळू लागले की चितेवर झोपलेल्या म्हाताऱ्या आजोबांच्या चेहऱ्यावर त्याला वडिलांचा चेहरा दिसू लागला आणि चेहरा पाहताच तो ढसढसा रडू लागला. परदेशात जाण्याचे ऐकून त्याचे आईवडील दगडासारखे का झाले होते? त्यांना वाईट का वाटलं होतं? त्याचे आईवडील त्याच्यासमोर हात जोडून परदेशात जाऊ नकोस अशी विनंती का करत होते? याचे उत्तर त्याला मिळाले होते. चितेला अग्नी देणे बाकी होते आणि हे काम अमितच्या वडिलांनी केले. चितेच्या धगधगत्या अग्नीत जड अंतःकरणात ते राहून गेले होते. आजोबा, म्हाताऱ्या आजोबाच्या शेवटच्या निरोपासोबतच कदाचित संकेतही त्याच्या आईवडिलांबद्दलच्या कटुतेला अखेरचा निरोप देत होता. त्याच्या हृदयात आईवडिलांबद्दलचा प्रेमाचा नवा अंकुर फुलू लागला आणि त्याचवेळी त्याचा मोबाईल वाजला. त्याने पाहिलं तर त्याच्या वडिलांचा फोन आला होता. स्वतःवर ताबा ठेवत त्याने जड हाताने फोन उचलला. पलीकडून त्याच्या वडिलांचा करुणेने आणि वेदनेने भरलेला आवाज आला, बाळा, तुझे अपॉइंटमेंट लेटर त्याला आले आहे. बाबा, मी आलोच घरी. हे वाक्य बोलून त्याने फोन ठेवला आणि संकेतच्या डोळ्यातून अश्रूंचा झरा वाहू लागला. बरोबर 2 तासांनी तो रेल्वे स्टेशनवर पोहोचला होता. त्याचा मित्र अमित त्याला सोडण्यासाठी आला होता. संकेतने त्याला मिठी मारली आणि त्याचे आभार मानले आणि सांगितले की त्यांनी त्याच्या घरात राहण्याची संधी देऊन तुमच्यासोबत राहून त्याच्यावर खूप उपकार केले आहेत, कारण तिथे राहूनच त्याला कुटुंबाचा खरा अर्थ समजला होता. काही वेळाने ट्रेन आली आणि संकेत त्याच्या घरी जायला निघाला. ट्रेनमध्ये बसताना संकेत विचारात बुडून गेला होता. तेवढ्यातच समोरच्या सीटवर बसलेल्या एका लहान मुलाकडे त्यांचे लक्ष गेले, जो त्याच्याच मस्तीत मग्न होता आणि त्याची आई त्याला पाहून मनातून आनंदी होत होती. कधी ते मूल पळून जायचे तर कधी आई त्याला सांभाळायची, कधी तो तिच्या मांडीवर बसायचा तर कधी बेडवर झोपायचा, बसायचा, त्रास द्यायचा.
काही तासांच्या प्रवासात त्याला दिसले की त्याच्या आईने एका क्षणासाठीही आपल्या मुलापासून आपले लक्ष दूर केले नाही. हे सर्व पाहून संकेतच्या आईच्या आणि निस्वार्थ प्रेमाची आठवण त्याला झाली. तेव्हा संकेतने त्याच्या भविष्याचा निर्णय घेतला होता. तो निर्णय घेऊन त्याने मनोमन ठरवले. ओझे फेकून दिले, मनावरचे ठेवलेले ओझे फेकून दिले. ट्रेनच्या बाहेर पडताना त्याच्या चेहऱ्यावर वाहणारा सोसाटाचा वारा त्याच्या निर्णयाचे कौतुक करत होता. त्याच्यासोबतच त्याच्या हृदयात आईवडिलांबद्दलचे त्याचे प्रेम दृढ होत होते. त्याला या जीवनाचा अर्थ आणि मूल्य अधिक खोलवर जाणवत होता. काही वेळाने जेव्हा संकेत त्याच्या घराबाहेर पोचला तेव्हा तो तिथे उभे राहून कधी गल्लीकडे तर बघू लागला तर कधी अगदी बारकाईने त्याच्या घराकडे पाहू लागला की हेच ते घर आहे का जिथे त्याचे बालपण गेले, जिथे तो आजपर्यंत राहत होता. पण मग आज हे घर बघून त्याच्या मनात एक वेगळेच आकर्षण का होते. त्याच्या डोळ्यासमोर बालपण फुलू लागले. त्याच्या घराशी निगडीत सर्व काही त्याला आठवू लागले. त्याच्या मनातील भावनांच्या लाटा उसळू लागल्या. त्यानंतर त्याने दारावरची बेल वाजवली तर दुसऱ्या क्षणी दरवाजा उघडला गेला. दारात त्याचे आई-वडील उभे होते. पण संकेतने त्यांच्याकडे बघताच त्याला कळून चुकले होते की या 4 दिवसात त्याच्या आईवडिलांनी चिंतेमुळे त्यांची तब्येत खराब करून घेतली आहे. त्यांनी त्यांचे शरीर या 4 दिवसात जवळजवळ अर्धे झाले होते. त्यांनी व्यवस्थित त्यांची स्वतःची काळजी घेतली नव्हती. त्यांच्या डोळ्यात त्यांचे दुःख स्पष्ट दिसत होते. त्यांची अशी अवस्था पाहून संकेतचे मन दुखू लागले. अचानक त्याची बॅग त्याच्या हातातून निसटून खाली पडली आणि त्याने आईवडिलांना घट्ट मिठी मारली आणि रडायला सुरुवात केली. पण संकेतला काय झाले आहे हे त्याचे आई वडील समजू शकले नाहीत. दोघांनी त्याला असे रडण्याचे कारण विचारले. का रडत आहेस असं त्याच्या आईने विचारलं, पण तो काहीच बोलू शकला नाही. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याचे अश्रू पुसत खिशातून नियुक्तीपत्र काढले आणि जड अंतःकरणाने त्याच्या हातात दिले. संकेत नियुक्तीपत्र हातात घेतले तेव्हा ते पत्र ओलसर होते. हे पत्र इतर कोणत्या कारणाने नाही तर आईबाबांच्या अश्रूमुळे ओले झाले होते हे समजायला संकेतला वेळ लागला नाही. त्याने लगेचच त्या पत्राचे तुकडे तुकडे केले आणि मग प्रेम आणि वात्सल्य मिश्रित स्वरात म्हणाला, आई बाबा मला क्षमा करा, मी चुकलो, मी रस्ता भरकटलो होतो. आणि पुन्हा त्यांना घट्ट मिठी मारली. आज घरात प्रेमाचे आणि आनंदाचे अश्रूंचा महापूर आला होता. हे कुटुंब आता खऱ्या अर्थाने एकत्र कुटुंब झाले होते. त्याचे नियुक्तीपत्राचे तुकडे त्याची साक्ष देत होते की आज संकेतचे हे वाक्य घरभर गुंजत होते की आता मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही.
शेवटी संकेतला आपल्या आईवडिलांबद्दलची असलेली ओढ जागृत झालीच. मित्रांनो, मुलांना शिकवण आई-वडिलांनी का मोठे केलेले असते की त्यांना आयुष्यभर आपला मुलगा जवळ हवा असतो. मग मुलांच्या अशा एका निर्णयाने आई-वडील पूर्ण तुटून जातात. मित्रमैत्रिणींनो, माझं असं म्हणणं नाही आहे की प्रत्येकाने परदेशात जाऊ नये, परंतु परदेशात जात असताना आपल्या आईवडिलांची व्यवस्थित सोय करावी एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.